वर्ष 2022 फेब्रुवारी महिना, ठिकाण मुंबईचं आझाद मैदान. मैदानावर मंडप पडला होता. मंचावर संभाजी छत्रपती उपोषणाला बसले होते. मागे आरक्षणाचे जनक संभाजी छत्रपतींचा फोटो होता. संभाजी छत्रपतींच्या पत्नीच्या डोळ्यात अश्रू होते. गर्दी ही भावनिक झाली होती. महाविकास आघाडीचं सरकार त्यावेळी होतं. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं ही मागणी पहिल्यांदा याच मंचावरून झाली होती. त्यामुळं संभाजी छत्रपतींचं मराठा आरक्षण आणि मराठा सेंटिमेंट सोबत चांगलं नातं आहे. आव्हाडांनी टीकेच्या नादात संभाजी छत्रपतींना दुखावल्याची चर्चा सुरू झाली आहे आणि याचमुळे आता मविआचं नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नेमकं काय होऊ शकतं, काय झालंय हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. राजर्षी शाहू महाराज सर्वांना सोबत घेऊन चालायचे. संभाजी छत्रपतींचं रक्त तपासावं लागेल, त्यांना इथून पुढे छत्रपती म्हणणार नाही. राष्ट्रवादीचे प्रवक्ते व आमदार जितेंद्र आव्हाड यांचं हे विधान आहे. संभाजी छत्रपतींना मानणाऱ्या मोठ्या वर्गात यावरून धुसफूस होतीये, ती कधी ना कधी बाहेर पडणार होती. आव्हाडांच्या गाडीवर हल्ला झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा नामघोष होत होता. आव्हाडांच्या जीप रॅगलरच्या काचा फुटत होत्या. हे प्रकरण फक्त आव्हाडांपुरता मर्यादित राहणार नाहीये. महाविकास आघाडीला देखील याचा मोठा फटका बसणार आहे. जितेंद्र आव्हाड भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे बॅनर ठाण्यात आणि मुंब्र्यात झळकत होते. आव्हाडांचा येत्या 5 ऑगस्टला वाढदिवस आहे. कार्यकर्त्यांकडून आव्हाडांवर फुलांचा वर्षाव होणं अपेक्षित होतं. झालं उलटच. स्वराज्य संघटनेच्या 4-5 कार्यकर्त्यांनी आव्हाडांची गाडीच फोडली. यासाठी कारणीभूत ठरलं ते आव्हाडांचं वादग्रस्त वक्तव्य. आव्हाड आणि वाद हे नातं बरंच जुनं आहे. आव्हाड तोंडानं बोलून किंवा हाताने कृती करून काही ना काही वादग्रस्त करतात. माफी मागणार नाही या तोरात वावरतात. मग काही दिवस गेले की आव्हाड दिलगिरी व्यक्त करतात, विषय मिटवतात. श्रीराम मटण खायचे पासून ते मल्हारराव होळकरांचा उल्लेख मल्ल्या असं करण्यापर्यंत, बाबासाहेबांचा फोटो असलेले पोस्टर जाळण्यापासून ते निळ्या गमछाने कार्यकर्त्यांना हुसकावण्यापर्यंत अनेकदा आव्हाड रडारवर आले होते. मात्र आता आव्हाडांनी केलेली कृती वैयक्तिक आणि पर्यायानं Sharad Pawar गटाला महागात पडू शकते. काही दिवसांपूर्वी विशाळगडावर दंगल झाली. विशाळगडावरचं अतिक्रमण हटवण्याचं काम झालं. कोल्हापूरचे संभाजी छत्रपतींनी यासाठी पुढाकार घेतला होता. यावरून आव्हाडांनी टीका केली होती. ते म्हणाले, संभाजीराजांनी आता छत्रपती म्हणणं सोडून द्यावं. त्यांना जो अधिकार होता, शाहू महाराजांची जी वंश परंपरा होती, त्या वंशाचं रक्त संभाजीराजे पुढे घेऊन जात होते. त्यांच्या रक्तात काय होतं आणि संभाजीराजांच्या रक्तात काय आहे हे तपासण्याची गरज आहे. शाहू महाराजांच्या घराण्यातील वारस असलेला व्यक्ती असं विधान करतो ज्यामुळे दंगल होऊ शकते, तो शाहू महाराजांचा वारस होऊ शकत नाही, असं विधान आव्हाडांनी केलं होतं. आव्हाडांनी मुंबईत पत्रकार परिषद घेतली. निवासस्थानाकडे ते निघाले. ट्रॅफिकमध्ये गाडी थांबली होती. यावेळी आव्हाडांच्या कारवर हल्ला झाला. स्वराज्य संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे. तू मर्द असतास तर पळाला नसता, तू पळपुटा आहेस हे महाराष्ट्राला कळलंय, असं विधान स्वराज्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलंय. विशाळगडावरील अतिक्रमणाच्या कारवाईवर आव्हाडांनी नापसंती जाहीर केली होती. उद्धव ठाकरेंचं सरकार आल्यावर मराठा आरक्षण रद्द झालं. यानंतर संभाजी छत्रपती मराठा आरक्षण लढ्याचा चेहरा झाले होते. मुंबईच्या आझाद मैदानावर त्यांनी उपोषण केलं होतं. त्यांच्या डोळ्यातून पाणी आल्यानंतर राज्यभरातील मराठा संघटना मुंबईत दाखल झाल्या. मराठा समाजाच्या ओबीसीकरणाची मागणी पहिल्यांदा संभाजी छत्रपतींच्याच मंचावरून करण्यात आली होती. 2021 ते 2022 या काळात संभाजी छत्रपतींनी मराठा आरक्षणासाठी मोठा लढा उभारला होता. त्यामुळे मराठा सेंटिमेंट मोठ्या प्रमाणात संभाजी छत्रपतींसोबत आहे. स्वराज्य संघटना ही संभाजी छत्रपतींची संघटना आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मराठा आंदोलनाचा चांगला फायदा झाला होता. महायुतीची मोठी पिछेहाट झाली. निकालानंतर मुख्यमंत्री शिंदेंनी सर्वपक्षीय बैठक बोलावली. मराठा समाजाच्या ओबीसीकरणाबद्दल भूमिका मांडणं तिथं अपेक्षित होतं, पण यावेळी तिन्ही पक्षांनी सहभाग टाळला. जरांगेंनी यावर नाराजी व्यक्त केली. आता आव्हाडामुळे ही जी नाराजी आहे ती 10 पटीनं वाढणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, आव्हाडांच्या या वक्तव्यामुळे Sharad Pawar गटाला किंवा महाविकास आघाडीला तोटा होऊ शकतो का? कमेंटमध्ये नक्की सांगा. विषय आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच माहितीपर आणि महत्त्वाच्या व्हिडिओसाठी TOD अर्थात टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.